पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण महाराष्ट्राचा GK बद्दल चर्चा करणार आहोत. आपण महाराष्ट्राच्या GKमध्ये धरण व जलाशयाचे नाव काय आहे ते बघू, कारण की हे परीक्षेत खूप वेळा विचारले जाते. आता मुंबई पोलीस यांचा पेपर व्हायचा आहे, त्या अनुषंगाने हे खूप महत्त्वाचे आहे. तर तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी हे पाठ करून ठेवा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. जसं पहिला धरण आहे जायकवाडी धरण. जायकवाडी धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? नाथसागर. कोयना धरणातील जलाशयाचे नाव काय आहे? शिवाजी सागर. राधानगरी जलाशयाचे नाव काय आहे? लक्ष्मी सागर. भंडारदरा धरणातील जलाशयाचे नाव काय आहे? विल्सन सागर. गोसीखुर्द धरणातील जलाशयाचे नाव काय? इंदिरा सागर. भाटघर धरण जलाशयाचे नाव काय? येसाजी कंक जलाशय. पानशेत धरणातील जलाशयाचे नाव काय? तानाजी सागर जलाशय. असे मी हे जलाशय वेगवेगळ्या पुस्तकातून रेफर करून काढलेले आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांचे मार्क जाणार नाही. आणि याची पूर्ण काळजी घेतलेली आहे की याच्या बाहेर तुम्हाला कोणतंच धरण विचारणार नाही किंवा धरणाचे नाव विचारणार नाही. तर हे तुम्ही मुखपाठ करून ठेवा, हे तुम्हाला खूप फायदा आहे. आगामी मुंबई पोलीस भरतीचा पेपर होणार आहे, त्या अनुषंगाने तुम्ही सर्व पाठ करून ठेवा. Thank you.